नमस्कार मंडळी, कापूस पीक लागवड करणार आहोत, मी सुद्धा करणार आहोत, तुम्ही सुद्धा करणार आहात. काही शेतकऱ्यांच्या कापूस लागवड झालेली आहे. तर इथं पहा, मी बेड पाडलेले आहे, घरचं शेत आहे आणि याच्यात मग आता पहिला खताचा डोस कोणता दिला पाहिजे आणि कधी दिला पाहिजे. तर विद्यापीठाच्या रेकमेंडेड डोसनुसार कापूस पीक जे असतं, जे बीटी कापूस लागवड करणारे आणि भारी जमिनीवाले जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी जो डोस असतो, हेक्टरी जो डोस असतो तो नत्रस्फुरद पाला सव्वाशे पासष्ट पासष्ट असा असतो आणि ज्यांची जमीन मध्यम आहे अशा शेतकऱ्यांसाठी शंभर पन्नास पन्नास असा असतो. तर आपण सगळ्या शेतकऱ्यांसाठी शंभर पन्नास पन्नास असा गृहीत धरू आणि शंभर पन्नास पन्नास डोस कसा दिला पाहिजे, कोणत्या टप्प्यात काय दिलं पाहिजे. शंभर पन्नास पन्नास हे झाला हेक्टरीचा डोस, तर आपल्याला काढायचा एकरचा डोस चाळीस वीस वीस अशा पद्धतीचा डोस तो निघतो. ते जर बेड तुम्ही पाडलेले असतील तर अशा बेडमध्ये मग एक तर सुरुवातीला बेड पाडायच्या आधीच तुम्हाला ते खत टाकून द्यायचं आहे जमिनीमध्ये. जर ते शक्य झालं नाही तर आता सुद्धा तुम्ही ते देऊ शकता. तर कोणतं खत दिलं पाहिजे, एक तर लागवडीच्या पूर्वी, लागवड करताना किंवा लागवडीनंतर लगेच, या तीन टप्प्यात तुम्ही ते खताचे डोस देऊ शकता. तर कोणता खताचा डोस आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला द्यायचा आहे सिंगल सुपर फॉस्फेट, एकरी साधारण दोन बॅग तुम्हाला ते द्यायचे आहे. ठीक आहे, एक किंवा दोन बॅग एकरी सिंगल सुपर फॉस्फेट द्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचा आहे युरिया वीस किलो आणि ते गड्डा करून दिलं तर जास्त चांगलं होईल युरिया असल्यामुळे त्यामध्ये. ठीक आहे, तर हे एक तर लागवडीच्या पूर्वी, लागवडीच्या वेळेला युरिया असल्यामुळं लागवडीच्या वेळेला दिले देणे देणं जास्त योग्य राहतं. जर तुम्ही युरिया देत नसाल तर मग लागवडीच्या आधीसुद्धा तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट एकरी दोन बॅग टाकू शकता. पुढे जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी या स्वरूपात जर समजा तुम्ही खत देत असाल तर सुरुवातीच्याच काळात तुम्हाला पोटॅशसुद्धा टाकून द्यायचं. मग पोटॅश किती दिलं पाहिजे, तुम्हाला द्यायचं आहे तीस किलो पोटॅश, म्हणजे जे म्युरेट ऑफ पोटॅश आहे त्याचा तीस किलो वापर तुम्हाला करायचा आहे प्रति एकरासाठी. परंतु जर समजा तुम्ही पी डी एम पोटॅश देत असाल तसं तर ते खूप महाग पडते, पण जर तुमच्याकडे पर्यायच नसेल, तुमच्या मार्केटमध्ये मिळतच नसेल तर तुम्ही पी डी एम पोटॅश देऊ शकता. खूप महागात पडते, पहिले सांगतो मी. तर मग त्याचा डोस तुम्हाला एकरी सत्तर किलो पी डी एम potash द्यावा लागेल पहिल्या खताच्या डोसमध्ये, म्हणजे जे आपण बेजल डोस ज्याला म्हणतो ते. आणि हे आहे विद्यापीठाच्या रेकमेंडेड डोसनुसार अशा पद्धतीचा तुम्हाला खताचा डोस द्या द्यायचा आहे. समजला नसेल परत एकदा सांगतो, युरिया वीस किलो, सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग आणि पोटॅश सत्तर किलो अशा पद्धतीनं तुम्हाला बेजल डोस द्यायचा लागवडीच्या वेळेला किंवा लागवड झाल्यानंतर लगेच. तर मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी लागतील माझं चॅनल जरूर.